नमस्कार मित्रांनो, LPG ग्राहकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. एका वर्षामध्ये तुम्हाला किती गॅस सिलेंडर वापरता येतील याची संख्या निश्चित करण्यात आलेली आहे. शिवाय गॅस धारकांना आता KYC देखील करावी लागणार आहे. जर तुम्ही KYC केली नाही तर तुमची सबसिडी बंद होऊ शकते. जर तुम्ही रेग्युलर गॅस धारक असाल किंवा उज्ज्वला योजनेचे लाभार्थी असाल तरी देखील तुमच्या सर्वांसाठी ही बातमी महत्त्वाची आहे. या दोन्ही अपडेट काय आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा.
LPG gas वापरणाऱ्या सर्वसामान्य जनतेला आता एक झटका बसणार आहे, कारण आतापर्यंत ग्राहकांना हवे तेव्हा आणि हवे तेवढे वर्षभरात लागतील तेवढे सिलेंडर मिळत होते. परंतु आता सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी घरगुती गॅस सिलेंडरचा कोटा निश्चित केला आहे. त्यामुळे आता तुम्हाला तुमचा गॅस सिलेंडर जरा जपूनच वापरावा लागणार आहे. गॅस कंपन्यांनी लागू केलेल्या नव्या नियमानुसार आता एका महिन्यामध्ये दोनपेक्षा जास्त सिलेंडर घेऊ शकणार नाही. एका ग्राहकाला महिन्याला एक किंवा दोनच सिलेंडर बुक करता येणार आहे. याआधी गॅस सिलेंडर बुक करण्यासाठी कुठलीही लिमिट नव्हती. आता या नव्या नियमानुसार LPG ग्राहकांना एका कनेक्शनवर एका वर्षात आता केवळ 15 सिलेंडर मिळणार आहेत. मागील काही महिन्यांमध्ये घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती प्रचंड प्रमाणात वाढल्यामुळे सर्वसामान्यांच्या घरचे बजेट बिघडलेले आहे. मात्र आता पेट्रोलियम कंपन्यांकडून हा नवीन नियम लागू करण्यामागे एक महत्त्वाचं कारण सांगितलं जात आहे. ते कारण म्हणजे घरगुती गॅस सिलेंडर हा कमर्शियल म्हणजेच व्यावसायिक गॅस सिलेंडरपेक्षा स्वस्त असतो. त्यामुळे अनेकदा व्यावसायिक वापरासाठी घरगुती गॅस सिलेंडर वापरला जातो. त्यामुळे पेट्रोलियम कंपन्यांनी घरगुती वापराच्या सिलेंडरच्या बुकिंगवर मर्यादा आणली आहे. आता गॅस ग्राहकांसाठी दुसरी महत्त्वाची व मोठी बातमी आहे, ती आहे KYC बाबत. जर का तुमच्याकडे कोणत्याही गॅस कंपनीचे कनेक्शन असेल तर तुम्हाला आता LPG gas कनेक्शनची KYC करणे आवश्यक आहे, अन्यथा तुमची गॅस सबसिडी देखील बंद होण्याची शक्यता आहे. मग तुमच्याकडे साधं गॅस कनेक्शन असो की उज्ज्वला गॅस योजनेचं कनेक्शन, दोन्ही ग्राहकांसाठी KYC करणं बंधनकारक करण्यात आलं आहे. KYC करण्यासाठी आपल्या जवळच्या गॅस वितरकच्या ऑफिसमध्ये जाऊन KYC करून घेता येईल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.